वॉटर पार्कच्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. निर्गुण इथे एका बोटमध्ये बसला आहे. ते अलिबाबा दास्ता अशा त्या सिरियल नसतात का, त्यासारखी ही बोट आहे. त्यात तो खूप एन्जॉय करतोय. बोट मस्त खालीवर होते, छान वाटतंय त्याला. इथे छान तो मज्जा करतोय. नंतर त्याला मी बसवलं बोटमध्ये. चला बघूया. वॉटर बोटमध्ये तो स्वतः बसला. ही कुठली इलेक्ट्रॉनिक बोट नव्हती, ही सेल्फ बोट होती, स्वतः चालवायची बोट. एकदम छोटंसं तळ होतं, आपले जास्तीत जास्त तळपाय बुडतील इतकंच खोल होतं पाणी, काय जास्त खोल नव्हतं. त्यात पण त्याने खूप एन्जॉय केला. नंतर मम मम्मीसोबत तो एका अळीसारख्या राईड्समध्ये बसला. तिचा शेप असा अळीसारखा होता, एका मोठी अळी. त्यात पण त्याने खूप एन्जॉय केला. इथे त्यांची राईड ही संपली आहे. आता ते इथं उतरणार आहेत. मज्जा आली ना. इथे संपली राईड, आता मुलं इथं उतरत आहे. नंतर तो असं एक बोटसारखा होता आणि ती फक्त मागे पुढे हलत होती, त्यात तो बसला. त्यातही खूप त्याने एन्जॉय केला. नंतर आम्ही निघालो होतो पुढे, पण पु परत पुन्हा मुलांना एक पाळणा दिसला, गोल गोल फिरणारा. परत मुलं त्यात बसली. आमचा निर्गुण खूप एन्जॉय करत होता. प्रत्येक पाळण्यात त्याने खूप मज्जा केली. नंतर म्हटले तुम्हाला सांगितल्यासारखं आमच्या आईसाहेबांनाही राईड्स खूप आवडतात. ती पण एक लहान मुलासारखे प्रत्येक राईडमध्ये बसली. आणि ही राईड्स तर खूप डेंजरस होती. ती म्हटली आपल्या गावाकडे असं कुठे मिळणार नाही बसायला, मग मी बसणार. मी म्हटले जा, सगळ्या राईड्समध्ये तू बस बाबा, मला तर भीती वाटते.
खूप डेंजर राईड्स आहे ती. एकदम वर जाऊन मग परत गोल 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 फिरून मग राईड एकदम जोरात खाली येते. मला तर बघूनच भीती वाटत होती बाबा. नंतर इथे तिची राईड संपली आहे आणि परत मग ती एका पाळण्यात बसल्यासारखं बसले. आणि या राईड्सचे नाव काय होते ना खरं नाही माहिती मला, पण तिने खूप एन्जॉय केला प्रत्येक राईडमध्ये. नंतर आमच्या आईसाहेब नंतर या तोरा तोरा राईड्सचं नाव होतं त्यात बसले. ते बघूनच इतकी डेंजर वाटत होती मला, शूट पण करायला जमत नव्हतं की हो बाबा. नंतर मी भीत भीत एकाच राईडमध्ये बसले आणि तुम्ही माझे एक्सप्रेशन बघू शकता मी किती घाबरत होते. मी बसत नव्हते पण आईसाहेबांनी हट्ट केला, म्हटलं चला बसूया. पण मला शपथ जाम भीती वाटते राईड्समध्ये बसायची.
ज्यांना या राईडमध्ये बसायला आवडत असतील, ज्यांची लहान मुलं असतील, त्यांनी या पार्कला नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा. निर्गुण नंतर परत एका राईडमध्ये बसला आम्ही इथून उतरल्यानंतर. ती एक कारच होती, कार राईड घेतली त्याने, खूप एन्जॉय केला त्याने तिथे पण. इथे आमचा निर्गुण एन्जॉय करतो आणि जोरजोरात ओरडतोय. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिथं शिवसेनाचा कार्यक्रम होता. एक जॉनी लिव्हरचा डमी आला होता आणि एका मुलीने एक सॅक्सोफोन खूप छान वाजवला होता. व्हिडिओत तो तुम्ही बघू शकता. चला भेटूया पुढच्या निर्गुणच्या राईडमध्ये. त्याच्यानंतर मम्मी आणि निर्गुण परत एका कारमध्ये बसला. सॉरी सॉरी कार नाही, ट्रेनमध्ये बसला. ट्रेनची सवारी घेतली त्यांनी, खूप एन्जॉय केला. ट्रेनची सवारी झाल्यानंतर मग आम्ही टिकुजीवाडीत त्या दिवशी शिवसेनाचा कार्यक्रम होता, मग आम्ही त्या कार्यक्रमात जाऊन बसलो. तिथे कार्यक्रम सुरू होता. मग त्या कार्यक्रमात गेल्यावर आम्हाला पहिल्यांदा मग फेटे वगैरे बांधले. मग कार्यक्रम वगैरे आम्ही बघितला आणि मग आम्हाला छोटे छोटे गिफ्ट्स दिले. मग आम्ही घरी गेलो. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे कार्यक्रमात बसलो होतो, असं छान फेटे वगैरे बांधून थोडा वेळ कार्यक्रम बघितला. छान एक जॉनी लिव्हरच्या एक जॉनी कवर म्हणून एक आलेलं होते डमी.